भारतीय जवानांच्या बद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या आमदार प्रशांत परिचारकांचा जयसिंगपूरच्या राष्ट्रवादी विद्यार्थ्यांनी केला निषेध. प्राणपणाने लढवून देशाच्या सीमेचं रक्षण करणाऱ्या भारतीय जवानांच्या पत्नीबद्दल भाजप पुरस्कृत आमदार प्रशांत परिचारकांनी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याने संपूर्ण राज्यभर आमदार प्रशांत परिचारकांचा निषेध केला जात आहे. आज जयसिंगपूरच्या राष्ट्रवादी विद्यार्थ्यांनी आमदार परिचारकांचा तीव्र शब्दात धिक्कार करत निषेध केला.
जयसिंगपूरच्या क्रांती चौकात आज राष्ट्रवादी काँग्रेस आणि युवक काँग्रेसच्या वतीने भारतीय जवानांच्या पत्नीबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या भाजप आमदार प्रशांत परिचारक यांचा जाहीर निषेध केला. यावेळी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या परिचारक यांचा धिक्कार केला. यावेळी अध्यक्ष विनायक गायकवाड, उपाध्यक्ष वसीम नदाफ, नगरसेवक महेश कलगुटगी, नितीन बागे, अविन हेगडे, अजित पवार, अमय ताडे, जितू मोठे, दौलत कांबळे, अमित भगत, महेश शिंगाडे, सागर माने, संग्राम रजपूत, विक्रम कदम, अमर हडपत यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.
भारत मातेच्या सीमेवर लढणाऱ्या आपल्या जवानांच्या पत्नींच्या बद्दल भाजप आमदार प्रशांत परिचारक यांनी जे आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे ते एकदम नीच पातळीचं झालेलं आहे. त्याच पद्धतीनं देशभरात महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जाहीररित्या निषेध करत आहे. त्याच पद्धतीनं आम्ही जयसिंगपूर राष्ट्रवादी युवक काँग्रेस, त्याच पद्धतीनं जयसिंगपूर राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेमार्फत जयसिंगपूर शहराच्या सर्व नागरिकांच्या आणि जयसिंगपूर नगरपरिषद शाहू आघाडीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी या प्रशांत परिचारक आमदारांचा आम्ही जाहीररित्या या निषेध करत आहोत.